हे ऑलवेज पेशंट आहे बरं का, सोबत चालवलेलं. पाऊस पडतोय संध्या, कुठे? मला फील झाला.
तेव्हा ते माझ्या काकाचं घर आहे दुसऱ्या.
गाडीत बसून तुला पाऊस पडलेला फील होतोय. वा.
कहाँ थे ज्ञानी बाबा?
इथं इथं मी गाडीच्या बाहेर असा हात काढून बघते तरी मला पाऊस लागत नाही. हिला गाडीत बसून पाऊस लागतोय. कुठलं लॉजिक लावलंस मला तू हे?
ए, अजिबात मला घेऊ नका. रोज तुम्ही चांगले कपडे घालता, एकाच कपड्यावर माझा.
हिला तर आधी दाखवायची. इकडं इकडं आम्ही आलेलो आहे श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये आणि इकडं आहे माझी ऑल टीम. तर चला जाऊया. तर इकडं आम्ही नारायणपूरमध्ये मस्त असं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप छान वाटलं. तर आता आम्हाला निघायचं आहे आणि इकडं तुम्ही बघू शकता की खूप छान असे लोकेशन्स आहेत, व्ह्यू आहेत. इकडं अंजली आहे पाठीमागं, इकडं सानिका आहे.
हॅलो, आणि हे लोक ब्लॉग घेत आहेत आणि माझा एकच कुर्ता आहे आणि त्या सगळ्या एका कुर्त्यावर यांना ब्लॉग घ्यायचा आहे. आणि हे बघ, हे तुझ्यासाठी.
Wow, thank you so much. ये तो बहुत बड़ा स्कैम हो गया मेरे साथ भाई. भाई मारो मुझे मारो. तर अशा पद्धतीने सानिकाने आधी गुलाब दिलं आणि नंतर हिसकावून घेतलं ना, असा माझ्या पद्धतीने खूप मोठा पचका केलेला आहे.
चालेल. अरे यार, माझी ऍक्च्युली तब्येत खराब आहे आणि हे लोक रोज मला फिरवत आहेत त्यांच्या ब्लॉगसाठी.
तब्येत खराब आहे म्हणजे तिला शेंबूड येते आणि ती शेंबडी आहे.
हे कट कर.
हे कट करून टाका. चला चला, बाहेर निघलो. तो आहे तो नंतर घेईल बरोबर. इथं खूप ताजे ताजे पेरू आहेत, अंजीर आहे, इकडं तुम्ही बघू शकता सुंदर प्रकारे. इकडं आहे आमची जान दिलो की धडकन अंजू.
चेहऱ्यावरती जायचं नाही हो. सध्या अवतार लई बेकार आहे.
चला, कुत्र्याला तुडवशील बाळा. चल. तर चला, पुढं जायचं आहे आणि आता भरपूर सारं आम्हाला लोकेशन. मला असं वाटतंय पुढं जाऊन जावं, जरा डोकं आपटावं कुठंतरी असं वाटायला लागलं. म्हणजे आलेली एक दोन वेळेस आलेली आहे, बट मला माहीत नव्हतं की इथं एवढं सुंदर मंदिर पण आहे. मी मेन दर्शन करत असते आणि इकडचं मला लोकेशन माहीत नव्हतं. तुम्ही इकडं पाहू शकता पाठीमागच्या साईडला की खूप सुंदर असं मंदिर आहे आणि यामध्ये आता आपण करतोय प्रवेश. तर चला, तर इथं काय काय आहे विकण्यासाठी?
पूजा 10 रुपये, प्रसाद महादेव.
काय काय आहे बाबा? हे काय आहे बाबा?
अच्छा, इथं हे बेलाचं फळ आहे आणि महादेवाचं मंदिर आहे, त्यामुळे इथं हे सगळं आहे विक्रीस. हा, इथलं काय वैशिष्ट्य आहे?
हे पांडवकालीन मंदिर आहे.
अच्छा, आणि इथं कुठल्या नदीचं?
करा नदीचं उगमस्थान आहे.
वाव.
आणि हे स्वयंभू शिवलिंग आहे खाली.
ओके ओके. तिथे तुम्ही पाहू शकता की किती छान असं यांना सजावट केलेली आहे मंदिरामध्ये. चला अंजली. तर खूप सुंदर प्रकारे असं दर्शन झालेलं आहे आणि फोटोज पण काढले मी. तर तुम्हीही दर्शन घ्यावं आणि इथलं महात्म्य समजून घ्यावं. तुम्हाला तरी ब्लॉगमध्ये दिसलंच असेल की त्या काकूंनी, त्या ताईंनी आपल्याला सांगितलं की इथलं काय महत्त्व आहे. आणि इकडं खूप लवकर आलेले दर्शन घेऊन हे दोघं जण. येतेस का? म्याव म्हण, म्याव म्याव. इकडं आहे मणिमाऊ आणि इकडं आहे वैभव, इकडं आहे सानिका आणि इकडं आहे अंजली साह बॅनर्जी काय असेल ते. तर चला निघायचंय, आपलं भरपूर काम राहिलेलं आहे. चला लवकर चला. इकडं दिवसभराचं काम झाल्याच्या नंतर दर्शन सुंदर झाले आणि इकडं आम्ही आलोय सानिकाच्या घरी. तर हे हसून हसूनच बेजार झालेलं आहे, त्यामध्ये तोंड लपवूनच ठेवणार आहे. काय झालंय, काय झालंय? तोंड बघू दे. आता तू तुझ्यावर काय काढणार नाही.
तोंड दाखवायचे ह्याचं नाही राहिलं आता.
इकडं आहे अंजोलीना. एखादं भूताचं नाव.
यार सिरियसली यार, मम्मा नाही यार, मला असं करतात यार हे लोक.
आणि इकडं तुम्हाला दाखवते, इकडं आहे वैभव आणि इकडं आहे मोहित आणि इकडं आहे छपरी पुष्पा.
बस रे बाबा बस. तिचा.
ते कालपासून म्हणतोय पुष्पा झुकेगा नाही साला. कालपासून चालू होतं. मग आज आपण त्याला नाव दिलेलं आहे गावठी पुष्पा. गावठी पुष्पा हे असले चाळे गावठी पुष्पाच करू शकतो, रिअल वाला नाही करू शकत. आणि इकडं घर पण खूप सुंदर, इकडं तुम्ही बघू शकता. पाठीमागे पांढरीच भिंत आहे, त्यामुळे काय दिसतच नसेल. इकडं तुम्ही बघू शकता आतमध्ये दुसरं लोकेशन्स आहेत. आणि इकडं सगळी ऑल टीम बसलेली आहे. Hurray guys, हे चालू आहे. तर थोडासा बाहेरचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला. भेट. अरे वा, असं आहे बंगलेचं थोडासा व्ह्यू वगैरे. आणि आजचं काम दर्शन एवढं सुंदर झालंय आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सुद्धा खूप सुंदर असं श्री क्षेत्र नारायणपूरमधलं दर्शन झालं असेल. I hope की एन्जॉय केला असेल आजचा ब्लॉग. आणि स्पेशल म्हणजे आज आम्हाला सुंदर असं जेवण आहे सानिकाच्या घरी. काल तिचा बर्थडे सेलिब्रेशन केला, सो आज तिने पार्टी दिलेली आहे आणि त्याच निमित्त आमचं दर्शनसुद्धा खूप छान झालं आहे. तर चला आपण लवकरात लवकर जेवण करूयात आणि आपल्याला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. तर नक्कीच ब्लॉगला लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर कशी वाटते माझी टीम नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि सानिका कुठे आहे ग, आली का नाही? काय आणले तुम्ही? सिरियसली
चहा नाही तुमच्यासाठी, पिऊन घ्या.
ये हो.
ओके, त्यांच्या असू दे, असू दे, अरे त्यांच्यावरचा मी पितो, राहू देत ना एवढं काय?
तर, हा, इथं लाईट पण कमी आहेत ना.
नाही पिऊ देत ना, नाही पिलं नाही चांगलं, एवढं काय.
ओके, तर इकडं सानिकाने सानिकाने आमच्यासाठी
नाही, नाही, करत बसायचं.
सानिका नाही का?
चहा, सानिकानी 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 आम्हाला चहा पाठवला.
सानिका.
Cheers cheers.
मला ना मधामधात घुसण्याची फार सवय आहे.
चेस.
अहो बोटाला चीअर्स झालं ते.
बघू रे, काय तुझं नाव?
चीअर्स.
मोहित.
आणि इकडं टेरेसवरती आलोय आम्ही इथं सानिकाच्या घरी. तर खूप छान लोकेशन आहे. इथं सकाळ नाहीये त्यामुळं थोडंसं तुम्हाला इथं दिसणार नाही, बट इथं आजूबाजूला सगळे डोंगर आहेत आणि खूप छान एकदम सुपर असा व्ह्यू आहे. दिवसा यायला पाहिजे होतं पण लेट झालेलं आहे आम्हाला आणि मस्त वाटतंय, भारी एक नंबर.
आणि असे इथं आमचं घर आहे, तिथं छोटंसं म्हणजे
खूप सुंदर चहा आहे.
म्हणजे शेळ्या बांधण्यासाठी पण आजी आजोबा राहतात. आणि असं म्हणजे मागं खूप मोठं
सगळं काढून टाकलं ना तुम्ही?
सिरियसली.
का? हो, एक मिनिट, आम्ही
भारी आहे. चंद्रावर जाशील बास कर. तर इतक्या वेळ आता जेवण केलं आम्ही मस्त असं आणि पनीरची भाजी, खीर वगैरे सगळं सुंदर केलं होतं. आणि विशेष म्हणजे बड्डे गर्लनी हा स्वयंपाक केलता आणि खूप सुंदर असा स्वयंपाक झाला होता. So thank you so much या ट्रिपसाठी.
Yes, most welcome. आणि मला खूप छान वाटलं की तुम्ही सगळे लोक आलात, because of माझा बर्थडे काल होता बट करता नाही आला, सो लिटिल बिट पार्टी.
<laughs>
आणि नेक्स्ट टाइम पण आपण करूया इकडे, खूप छान लोकेशन आहे.
जे केलं असेल तिकडचं व्ह्यू वगैरे दिसेल.
आणि पार्टी निमित्त सानिकाच्या घरी आले. सो खूप छान घर आहे आणि विशेष म्हणजे तिच्या मम्मीचे वगैरे स्वभाव पण खूप छान आहे.
तुला बाकी कोणाला दाखवायचं असेल तरी दाखव. दाखव आणि दाखवायचं
इकडं बाकीचे पण आलेले आहेत, तर हे आपले फॅनच आहेत. तर ह्या माझ्या सुंदरी कॅरेक्टरच्या फॅन आहेत आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, मलाही छान वाटलं. आणि इथं आल्याच्या नंतर ना एक फॅन पेज भेटला आणि छानसं जेवणही झालं. सो आजचा दिवस माझा खूप सुंदर गेलेला आहे. असंच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. तर चला एन्जॉय करा. बाय.